shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस वार बुधवार आणि आजपासून नवीन वर्ष सुरू झाले आहेत. आज नवीन वर्षातील पहिला दिवस आहे. तर या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय आणि सेवा करायच्या आहेत. आज नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर तुम्ही अर्पण केली तर वर्षभर घरात चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत पवित्र स्थान दिले आहे. कोणत्याही पूजेला किंवा देवाला नैवेद्य अर्पण करताना त्यावर तुळशीचं पान हे अवश्य ठेवलं जातं. आपण तुळशीची पूजा देखील करत असतो. श्रीहरी विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. तुळशीची दररोज सकाळी पूजा केल्याने धनप्राप्ती होते, तसेच आपल्यावर देवी लक्ष्मीची कृपा राहते. आजपासून नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. नववर्ष त्याच्यासोबतच काही नवीन गोष्टी घेऊन येत असतं. तर नव्या वर्षाच्या पहिल्या दिवशी तुम्ही काही उपाय केले तर तुमच्या घरामध्ये धनधान्याची भरभराट होऊ शकते. तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरात प्रसन्न वातावरण निर्माण होईल. तसेच घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागेल. देवी लक्ष्मी ही प्रसन्न होऊन वर्षभर कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. जर तुम्हाला या नवीन वर्षामध्ये संकटांपासून मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला या दिवशी तुळशीच्या रोपाची खरेदी करायची आहे. जर तुमच्या घरी अजूनही तुळस नसेल तर अवश्य आज तुम्ही तुळशीचं रोप हे खरेदी करा. जर तुम्ही आज तुळशीचं रोप खरेदी केलं तर साक्षात तुम्ही लक्ष्मीला घरी घेऊन आले आणि यामुळे तुमच्या घरामध्ये वर्षभर आर्थिक अडचणी येणार नाहीत. आता आपल्याला तुळशीला जी वस्तू अर्पण करायची आहे तर ती वस्तू तुम्ही दिवसभरामध्ये कधीही अर्पण करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला ही वस्तू जी आहे तर ती अर्पण करायची आहे.
सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी जे असते तर ते भरायचे आहे. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि यानंतर आपल्याला हे जल घ्यायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा घेऊन आपल्याला तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुळशीपाशी शुद्ध गाईतुपाचा एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. तुळशीला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर न तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता ही सगळी पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. त्या लाल रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला एक चांदीचं नाणं जे असतं तर ते ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे चांदीचे नाणे नसेल तर तुम्ही एक रुपयाचं एक नाणे घेऊ शकता, परंतु चांदीचे नाणे तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही घ्यायचं आहे. नसेल तर मग तुम्ही एक रुपयाचे नाणे जे आहे तर ते घेऊ शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला ते एक रुपयाचं नाणं बांधायचं आहे आणि ते तुळशीच्या एखाद्या जाड फांदीला तुम्हाला बांधायचं आहे. जर आपण हे असं नाणं तुळशीच्या फांदीला बांधलं तर आपल्याला धनप्राप्ती होते. नाणे हे सुख समृद्धीचे प्रतीक मानले जाते. माता लक्ष्मीचा तुम्ही कोणताही फोटो किंवा मूर्ती बघितली असेल तर लक्ष्मीच्या हातातून नाणे जे आहे तर ते तुम्हाला पडताना दिसेल. आणि म्हणूनच जर आपण नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी असं एक नाणं हे तुळशीच्या फांदीला बांधले तर आपल्याला वर्षभर धनप्राप्ती होईल. तसेच तुमच्यावरती एखादं कर्ज आहे, नवीन वर्षामध्ये त्या कर्जातून तुम्हाला मुक्त व्हायचं आहे तर तुम्ही आजच्या दिवशी तुळशीच्या रोपाला उसाचा रस अर्पण करा. जर आपण हा उसाचा रस अर्पण केला तर तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळेल, तुमच्या कामातील सर्व अडचणी दूर होतील, त्यासोबतच कुटुंबामध्ये सुख शांती ही कायम राहील आणि कितीही मोठ्या कर्जातून तुमची मुक्तता होईल. तसेच तुमच्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, यामुळे घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल आणि नवीन वर्षामध्ये या सर्व गोष्टी होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला आजच्या दिवशी घरातील जी तुळस आहे तर त्या तुळशीच्या कुंडीला किंवा वृंदावनला एक स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते तुम्हाला लावायचं आहे. जर तुम्हाला हे चांदीचं स्वस्तिक चिन्ह लावणं शक्य झालं तर चांदीचंच लावा, नसेल शक्य तर तुम्ही अगदी कुंकवाने हे स्वस्तिक काढलं तरीही चालेल. यामुळे तुमच्या घरातील सगळी नकारात्मक ऊर्जा ही निघून जाईल. त्यासोबतच घरातील वातावरण हे सकारात्मक आणि प्रसन्न होण्यासाठी तुम्हाला मदत होईल.
यानंतर सायंकाळी तुम्हाला तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे सुद्धा घरामध्ये सकारात्मकता जी आहे तर ती येत असते. त्याचबरोबर स्त्रियांनी अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, पतीची प्रगती होण्यासाठी, नवरा बायकोमधील भांडणे दूर होण्यासाठी आज स्त्रियांनी तुळशीची अवश्य पूजा करायची आहे. तुळशीची पूजा करताना शृंगाराचे सामान तुम्ही अर्पण करा. जर तुम्ही पूजा करून असे शृंगाराचे साहित्य अर्पण केले तर तुमच्या विवाहिक जीवनातील मतभेद कमी होईल, त्यासोबतच पती पत्नीमधील नाते आणखी घट्ट होईल आणि अखंड सौभाग्य तुम्हाला प्राप्त होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुळशीचे हे काही अत्यंत प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. त्याचबरोबर वर्षभर तुमच्याकडे पैसा हा टिकून राहावा, घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येत राहावा, प्रत्येक कामात यश मिळावं यासाठी तुम्हाला आज नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी कमळाच्या काही बिया ज्या असतात तर त्या आणायच्या आहेत. म्हणजे ज्याला आपण कमळगट्टा असं म्हणतो, तर त्या कमळाच्या काही तुम्हाला बिया आणायच्या आहेत आणि त्या तुम्हाला पर्समध्ये ठेवायच्या आहेत, तसेच आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. धार्मिक शास्त्रानुसार असे मानले जाते की देवी लक्ष्मी कमळावरती विराजमान असते, त्यामुळे पर्समध्ये कमळाचे दाणे ठेवल्याने तुमच्या पर्समधील पैसा हा बराच काळ टिकून राहतो. तसेच घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागतो, आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळते. तर हा एक उपाय देखील तुम्ही आज करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.